या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, Solapur. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
त्यामध्ये काय सांगाल?
निश्चित देवेंद्र कोठे निवडून येणार आहेत, यात किंचितही सुद्धा शंका नाही आहे. भरघोस मताधिक्याने निवडून येतील आणि सर्व समाजातील सर्व मंडळींना मी आवाहन करू इच्छितो की देवेंद्र कोठे हे नवतरुण आहेत आणि स्वप्न बाळगणारे आहेत. निश्चितच या भागाचं कायापालट होईल, म्हणून तुम्ही सर्वांनी या कमळ चिन्हावर बटन दाबून भरघोस मताधिक्याने निवडून द्यावे असे मी आवाहन करतो. नम्र आवाहन.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून आपल्या भारतीय जनता आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय देवेंद्रदादा कोठे यांच्या प्रचारार्थ आज आमच्या प्रभाग नंबर अठरा या ठिकाणातून भव्य पदयात्रा इथून सुरुवात होणार आहे आणि जास्तीत जास्त प्रभाग नंबर अठरामधून आम्ही प्रत्येक वेळेस भाजपाला ज्या पद्धतीनं आम्ही मताधिक्य देतो त्याच पद्धतीनं या यावेळेससुद्धा दादां दादांना आम्ही भरपूर मताधिक्य देण्याची संकल्प या ठिकाणी केलेला आहे आणि जास्तीत जास्त बहुमतानं जवळपास आमच्या म्हणजे वीस ते पंचवीस हजार मतांनी दादा या ठिकाणी श सोलापूर शहर मध्यमधून निवडून यावं असा संकल्प आम्ही सर्व भाजप कार्यकर्त्यांनी केलेला आहे. या ठिकाणी मी एवढं बोलून माझे शब्द थांबवतो. धन्यवाद.
अठ्ठेचाळीस सोलापूर शहर मध्य लोक विधानसभेमध्ये आज आपल्या भा भारतीय जनता पार्टी, शिवसेना व आर पी I अधिकृत उमेदवार देवेंद्रजी कोठे प्रभाग क्रमांक अठरामध्ये प पदयात्रा चालू आहे. गेल्या आठ दिवसापासून आपण पाहता मध्यमध्ये एक उत्साहपूर्वक व वातावरण आहे. याच्या प्रचिती म्हणून प्रत्येक प्र दा उमेदवार प्रत्येक प्रभागामध्ये आपल्या लोकांच्या गावभेटीसाठी प्रत्येक दारापर्यंत, प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचण्याचा भारतीय जनता पार्टीचा विषय कल असून आमचा उमेदवार प्रत्येक दारापर्यंत, प्रत्येक वार्डापर्यंत पोहोचण्याचा एक प्रचिती म्हणून आज आमच्या प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक अठरामध्ये आज मोठ्या भव्य प पद पदयात्रा निघत असे. आणि आपण पाहता गेल्या दोन चार दिवसापासून उमेदवारांना सगळीकडे चारही बाजूने बहु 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 बहुमूल्याचा सहकार्य मिळत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चित आमचा उमेदवार निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
शहर मध्य विधानसभा अधिकृत उमेदवार देवेंद्र दादा कोठे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक अठराच्या या ठिकाणी भव्य पदयात्रा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व कार्यकर्ते, सर्व नागरिक आणि सर्व महिला या ठिकाणी उत्कृष्टपणे साथ दिलेला आहे आणि सर्व आनंदाने हा या ठिकाणी सहभागी झालेला आहे. शहर मध्यमध्ये विविध ठिकाणी सभा, पदयात्रा आणि ओम टू ओम सगळं महिलांचं कॉर्नर बैठक, सगळं सर्व कार्यक्रम चांगल्या प्रकारे चालू आहे. सर्व आम या शहर मध्यचं एक कसं आम्ही खेचून आणू, विजय नक्कीच आहे. आम्ही प्र सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्नातून हा विजय नक्की आहे.
G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध, सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा eight one four nine five four two five double five. नियम व अटी लागू.
दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेड मध्ये. आमच्या येथे फॉर्मल चार शर्ट सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये, मेन्स तीन जीन्स फक्त ट्राउझर नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, टी शर्ट तीन फक्त चारशे नव्याण्णव रुपये मध्ये. लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज तीन कुर्ती फक्त सहाशे नव्याण्णव रुपये मध्ये, लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर तीन शर्ट फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये, स्पेशल कुर्ता पायजमा फक्त दोनशे सत्तर रुपये मध्ये, लेडीजचे तीन लेगिन्स तीनशे नव्याण्णव रुपये मध्ये. एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेडमध्ये. पत्ता सी दहा ऑब्लिक दोन ऑब्लिक तेवीस, नेताजी औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, M I D C, Solapur. संपर्कासाठी नंबर नऊ एक सात पाच शून्य आठ चार नऊ दोन तीन किंवा आठ आठ पाच सहा नऊ पाच.